नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबई महानगरपालिकेवर अखेर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार. मुंबईकरांनी आणि मुंबईतील मराठी माणसांनी केलाय मोठा निश्चय. मुंबई महानगरपालिकेवर झेंडा फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंच्याच शिवसेनेचा फडकणार. जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून लाईक करा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईतील कष्टकरी, डबेवाले, रिक्षावाले, गोरगरीब यांना घेऊन त्यांच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली आणि महाराष्ट्रभर शिवसेना पक्ष झपाट्याने पसरला. आक्रमक भूमिका आणि कट्टर हिंदुत्वासाठी ओळखल्या जाणाऱ्या शिवसेना पक्ष मुंबईतील मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झगडणारा शिवसेना पक्ष अशी शिवसेनेची ओळख निर्माण झाली. बाळासाहेब ठाकरे यांनी म्हणले होते की जसं मला सांभाळा तसं उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेना महाराष्ट्रात काम करू लागली. मात्र भाजपने एकनाथ शिंदेला हाताशी धरून शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि खरी शिव शिवसेना शिंदेंची असं जाहीर केलं. मात्र हे मुंबईतील आणि मराठी माणसाला आवडलेलं नाहीत. उद्धव ठाकरेंना आमदार, खासदार, नगरसेवक जरी सोडून गेले असले तरी सामान्य मराठी माणूस शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या बाजूने भक्कम उभा आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत आम्ही उद्धव ठाकरेंच्या बाजूने भक्कम उभे राहू. खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे. एकनाथ शिंदे हे गद्दार आहेत. आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला निवडून आणू. पुन्हा मुंबईच्या महानगरपालिकेवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा फडकू असा निश्चय मुंबईतील निष्ठावंत शिवसैनिकांनी केला आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? मुंबईच्या महानगरपालिकेवर उद्धव ठाकरेंचा भगवा फडकेल का? प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.